वृषभ राशी ही फक्त पृथ्वी तत्वाशी संबंधित नाही, तर ती जीवनातील स्थिरता, प्रेम, कुटुंब, परंपरा आणि निसर्ग सन्मान यांची सुंदर सांगड घालणारी राशी आहे. या राशीच्या व्यक्तींमध्ये एक अद्भुत शक्ती असते. काहीही झाले तरी मी माझ्या माणसांसाठी उभा राहणारच, ही वृत्ती त्यांचं खरे सामर्थ्य आहे. हे लोक आतून मजबूत असतात, पण भावनिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील देखील असतात. गेल्या काही वर्षात वृषभ राशीने अनेक परीक्षा दिल्या. कधी आर्थिक अडचणी, कधी कौटुंबिक मतभेद, कधी आपल्या कष्टाचं फळ न मिळणं, या सगळ्या गोष्टींनी तुमची परीक्षा घेतली. पण जिथे सहनशीलतेचा अंतिम टप्पा असतो, तिथेच ब्रह्मदेव गुप्त आशीर्वाद द्यायला सज्ज होतात. 2025 हे वर्ष वृषभ राशीसाठी एक अदृश्य योजना उघड करणारे आहे. ही योजना केवळ तुमच्यासाठी नव्हे, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी एक वरदान ठरणार आहे. काही आशीर्वाद हे उघडपणे मिळतात, पण काहींना वेळ लागतो. ते गुप्त स्वरूपात तुमच्यासोबत चालत असतात आणि योग्य क्षणी प्रकट होतात. ही वेळच आहे गुप्त आशीर्वाद उघड होण्याची. हे आशीर्वाद तुमच्या जीवनात 3 प्रमुख स्वरूपात येणार आहेत: आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक एकता आणि समाजात घरचं नाव उंचावणारं यश. या तिन्ही आशीर्वादांचा एक गूढ नियम आहे. त्याचं फळ तुम्ही एकटेच नाही मिळवणार, तर तुमच्या संपूर्ण घराला मिळणार आहे. या 3 गुप्त आशीर्वादांमुळे वृषभ राशीचं घर पुन्हा एकदा संपन्नतेचा, समाधानाचा आणि प्रतिष्ठेचा प्रकाशदीप बनेल आणि त्यात प्रत्येक सदस्याचं जीवन उजळून निघेल. नंबर 1 आहे आर्थिक समृद्धीचा गुप्त आशीर्वाद. घरात लक्ष्मीचं शुभ आगमन. गूढ योजना काय आहे तर वृषभ राशीचा अधिपती शुक्र आणि या वर्षीचा विशेष गुरु शनी संयोग तुमच्यासाठी एक गुप्त आर्थिक दरवाजा उघडतो आहे. हे दरवाजे केवळ नोकरी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीपुरते मर्यादित नाहीत. यामध्ये अचानक मिळणारा वारसा, जुने कर्ज परत मिळणं, एखाद्या महत्त्वाच्या व्यवहारात यश किंवा जुन्या मालमत्तेचा फायदा असा अनेक मार्गांनी तुमच्याकडे लक्ष्मी येणार आहे. कुटुंबावर होणारा प्रभाव, घरातील आर्थिक तणाव कमी होईल. नवीन घर, वाहन, सोने किंवा जमिनीची खरेदी शक्य होईल. कुटुंबात वडीलधाऱ्यांचा आदर अधिक वाढेल. लहान मुलांचे शिक्षण, विवाह किंवा करिअरविषयक खर्च आता सहज शक्य होतील. आता गूढ अर्थ काय आहे तर हा आशीर्वाद तुम्हाला केवळ पैसा देणार नाही, तर तुम्हाला कुटुंबात आदराने मस्तक उंच ठेवता येईल अशा प्रकारची आर्थिक प्रतिष्ठा देईल, जी कधीच एकटी येत नाही. ती सुख, समाधान आणि सुरक्षिततेला घेऊन येते. नंबर 2 आहे कौटुंबिक एकतेचा गुप्त आशीर्वाद. तुटलेली मनं पुन्हा जोडणार शक्तियुक्त क्षण. गूढ योजना काय आहे तर गेल्या काही वर्षापासून तुमच्या घरात जे शब्द न बोलले गेले, जे गैरसमज वाढले आणि जी मूक नाराजी दारात उभी होती ती आता मागे सरत आहे. चतुर्थ स्थानावर चंद्रगुरूचे शुभ प्रभाव आणि शनीचे वक्री मार्ग तुमच्यासाठी एक अशा काळाची सुरुवात करत आहेत जिथे घरातील सदस्यांना पुन्हा एकदा एकत्र आणण्यासाठी कोणीतरी मधला दुवा बनणार आहे. आता कुटुंबावर होणारा प्रभाव पाहूयात.
भाऊ बहिणीमधील वाद मिटतील, पती पत्नीमधील दुरावा ओसरू शकतो, मुलं आणि पालकांमध्ये समजूतदारपणा वाढेल, कुटुंबात एखादं धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्य एकत्रितपणे पार पडेल, जसं की सामूहिक गुरुपूजा, घरगुती सण, तीर्थक्षेत्र यात्रा. आता हा आशीर्वाद केवळ शांती देणारा नाही, तर मनामनातील अडथळे दूर करून घराला पुन्हा मंदिरासारखं पवित्र बनवेल. जे शब्द आत्तापर्यंत दडपले गेले होते ते प्रेमाने पुन्हा बोलले जातील. नंबर 3 आहे वंशाचे तेज फुलवणारा गुप्त आशीर्वाद, घरातील नाव उजळवणारं यश. वृषभ राशीच्या जन्मकुंडलीत पंचम स्थानाचा प्रभाव वाढतो आहे, जो शिक्षण, बुद्धिमत्ता, सृजनशीलता आणि पुढच्या पिढीशी संबंधित आहे. त्यामुळे तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचं यश अचानक आणि दणदणीत स्वरूपात समाजात प्रकट होईल. हे यश कोणत्याही स्वरूपात असू शकतं. शैक्षणिक टॉप रँक, स्पर्धा परीक्षेतील यश, व्यवसायात झपाट्याने वाढ किंवा एखाद्या कला किंवा सामाजिक क्षेत्रात मिळालेला विशेष सन्मान. कुटुंबावर होणारा प्रभाव. तुमच्या घराचं नाव समाजात, नातेवाईकात आणि कुटुंबात सन्मानाने घेतलं जाईल. तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढेल. तुमच्या कुटुंबाच्या कर्तृत्वाची ओळख समाजात उमटेल. तुमचं घर वंशाचा आधारस्तंभ म्हणून ओळखलं जाईल. हा आशीर्वाद म्हणजे तुमच्या पूर्वजाचं पुण्यफळाला आलेला आहे. ब्रह्मदेव तुमच्याद्वारे तुमच्या वंशाचा सन्मान वाढवू इच्छितात. हा यशयोग म्हणजे तुम्ही मिळवलेली प्रतिष्ठा नसून तुमचं कुटुंब मिळवणारा अभिमान आहे. आता या 3 गुप्त आशीर्वादांमध्ये केवळ बाह्य यश नाही, तर एक आध्यात्मिक साक्षात्कार दडलेला आहे. वृषभ राशीचं आयुष्य आता केवळ आपण या बिंदूपासून पुढे जाऊन आपलं या व्यापक संकल्पनेत प्रवेश करत आहे. ही वेळ आहे फळांची नाही, तर फळांमागे असलेल्या देवयोजनेची ओळख पटण्याची. वृषभ राशीचे व्यक्ती ही पृथ्वीप्रमाणे स्थिर, मृदू आणि जबाबदारीने भरलेले असते. त्यांनी अनेकदा आयुष्यातील संघर्ष शांतपणे सहन केले, न बोलता, न तक्रार करता, फक्त स्वतःच्या माणसांसाठी उभे राहिले. त्यामुळेच या राशीच्या लोकांसाठी मिळणारा प्रत्येक आशीर्वाद केवळ एका व्यक्तीसाठी मर्यादित राहत नाही, तो घर, कुटुंब, पिढ्यांपर्यंत पोहोचतो. या तिन्ही गुप्त आशीर्वादांचा गाभा एकाच गोष्टीभोवती फिरतो, संस्कारांची पुनर्प्राप्ती आणि ब्रह्मदेवांनी आखलेली दिव्य योजना. हे आशीर्वाद म्हणजे फक्त काही घटना किंवा यश नव्हे, तर त्यामागील दैवी संदेश आहेत की तुम्ही ज्यासाठी स्थिर राहिलात त्यासाठी ब्रह्मांड हलला आहे. आर्थिक आशीर्वाद म्हणजेच तुमच्या कष्टाचं दैवी फळ आहे. कौटुंबिक एकतेचा आशीर्वाद म्हणजेच सहनशीलतेचं तपश्चर्येचं उत्तर आहे आणि वंशाचा तेज वाढवणारा आशीर्वाद म्हणजे तुमच्या पुण्याईचा सामाजिक गौरव आहे. वृषभ राशीच्या लोकांनी फक्त इतकंच लक्षात ठेवा, ब्रह्मांड नेहमी गुप्तरीतीने काम करतं.
पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते गुप्त आशीर्वाद प्रकट करून तुमचं संपूर्ण जीवन एका नव्या स्तरावर घेऊन जातं. 2025 हे वर्ष म्हणजे वृषभ राशीच्या मौनातून वरदानाचं रूपांतर होण्याचा काळ आहे. आणि हे वरदान इतकं व्यापक आहे की ते घराघरात दिवा लागेल आणि मनामनात विश्वास जागवेल. शेवटी एक अंतर्मनाला भिडणारा संदेश. तुम्ही जेव्हा स्वतःच्या माणसांसाठी न थकता लढता तेव्हा ब्रह्मदेव तुमच्यासाठी न थांबता आशीर्वाद पाठवतात. हे 3 गुप्त आशीर्वाद म्हणजे तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचं उत्तर आहे, ज्याचं फळ आता फक्त तुम्हाला नव्हे तर तुमच्या घरातील प्रत्येक जणाला मिळणार आहे. आणि शेवटी अंतर्मनाला भिडणारा संदेश. तुम्ही खूप सहन केलं आणि कुणालाही न सांगता त्या वेदनांना हसून झेललं. घरासाठी, कुटुंबासाठी, तुमच्या मुलांसाठी तुम्ही स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवल्या. तुम्हाला माहिती होतं घर टिकवण्यासाठी कुणीतरी खंबीर उभं राहायला हवं आणि तुम्ही तो कोणीतरी होण्याचं धाडस केलं, शब्दाशिवाय आणि श्रेयाशिवाय. पण आता ब्रह्मदेवांनी तुमच्या त्या मौन तपश्चर्येचं फळ द्यायचं ठरवलं आहे. हे 3 गुप्त आशीर्वाद म्हणजे त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आहे जे तुम्ही देवापुढे ओतलं आहे. आणि हे आशीर्वाद म्हणजे त्या प्रत्येक थांबलेल्या स्वप्नांची परत एकदा सुरुवात आहे. कधी कधी आशीर्वाद हे लवकर दिसत नाहीत, पण जेव्हा ते प्रकट होतात तेव्हा त्यांची शक्ती संपूर्ण पिढी बदलून टाकते. म्हणून आता मागे वळून बघू नका. हे ब्रह्मांड तुमच्या बाजूने वळलं आहे. तुमचं नशीब नव्याने लिहिलं जातंय आणि त्या नव्या नशिबात संपूर्ण कुटुंबाचा पुनर्जन्म दडलेला आहे. विश्वास ठेवा, जे हरवलं होतं ते परत मिळेल आणि जेव्हा मिळेल तेव्हा ते पूर्वीपेक्षा अधिक दिव्य, अधिक गूढ आणि अधिक शाश्वत असेल. कारण तुम्ही केवळ वृषभ राशीचे नाही, तुम्ही व्रतस्थ आहात, ज्यांचं नशीब देव स्वतः लिहितो. हा शेवटचा संदेश भावनांचे दार उघडतो, कारण तो केवळ वाक्य नसतो, तो दिव्य अनुभूती असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.